अणुस्कुरा घाटात लूटमार होत असल्याची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि पोलीस यंत्रणा सतर्क झाली. दरम्यान राजापूर पोलिसांनी तातडीनं हालचाल करून दुचाकी चोरट्यांना गजाआड करण्यात यश मिळवलं. मात्र त्यासाठी अणुस्कुरा घाट परिसरातील डोंगरमाथा पिंजून काढायची वेळ पोलिसांवर आली. आज सकाळपर्यंत पोलिसांनी आतिश गव्हाणे, दीपक श्रीमंदिलकर आणि अजय हेगडे या दुचाकी चोरट्यांना अटक केली आहे. Kolhapur रत्नागिरी जिल्ह्यांना जोडणाऱ्या अणुस्कुरा घाटात चोरट्यांची टोळी सक्रिय असून रात्रीच्या वेळी प्रवाशांची लूटमार होतीये असा एक मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाला. रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी त्याची गांभीर्यानं दखल घेतली आणि अणुस्कुरा घाटात गस्तीचे आदेश दिले. दरम्यान दोन दुचाकी चोरून आतिश गव्हाणे, दीपक श्रीमंदिलकर आणि अजित हेगडे हे तिघे शनिवारी रात्री अणुस्कुरा घाटातून Kolhapur मार्गे पुण्याच्या दिशेनं निघाले होते. अणुस्कुरा घाटमाथ्यावरील चेकपोस्टवरील पोलिसांना पाहून या तिघांनी दुचाकी टाकून जंगलात पळ काढला. पोलिसांना त्यांचा संशय आल्यानं या तिघांचा पाठलाग करून आतिश गव्हाणे याला पोलिसांनी पकडलं. त्यानंतर राजापूर पोलिसांसह वेगवेगळी पथकं गेली 2 दिवस अन्य दोघांचा जंगलामध्ये शोध घेत होते. दरम्यान आज सकाळी दीपक श्रीमंदिलकर आणि अजय हेगडे या दोघा चोरट्यांना पकडण्यात यश आलं. त्यामुळं अणुस्कुरा घाटात लूटमार होत असल्याच्या चर्चेला ब्रेक लागला असून हा रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय.